ह्या सगळा पोकळ फक्त पायांग माती आहात ह्या हाड्यो पोकळ मांड्य सगळ्या पोकळ इतक्या फुटाचं असा ना इतक्या बारीक कार्य त्या कर खूप टाईम लागला असतो नाम काय आता प्रत्येकाच्या ह्याचे आहात काम कर हात जसं तुझं चलता तसा काम लागतं मला का दागिने घालून खूप वेळ लागतो दागिन्याचं काम माझेकडे पाच जाणार भाऊ काम પાંચ તરીિના માતા ખૂબ અને ખૂબ ચિઝા પડતા ના ગુળ્યા બળ લાગના બેળાશિવાય ખુબસ કામ કરો હેરા કામ मग तुमच्या फाटल्यान तुमचे जिल असतले नातू असतले पतू असतले त्यांना आवड ना नाही काय उद्योग नाही पण त्यांना असा मग आवड ही आता दिसतात आवड हा करत करत ही आवड माझी कामाची आवड ना त्यांना काय करून बघते नागोबा करून काय ना काय करते हो आता नागोबा माका करून माका करून

फक्त लंगा गाय मात्र हात घालते म्हणजे रंगकामची आवड रंग काम करते मातयतली मातीची आवडत हात लावून काय काय करूया आणि हे काम आवडी जिवा कोणाच केलं जाऊन पहिले पहिली मातयेची आवड असा झाली आपले चार वर्षा झाल्या होताय कृष्ण करतो आणि नागोबा करतो आपण पहिले तुझे लग्न जावच्या पहिली माहेर आ तू करताले ना माहेर आमकरी नसले पण मातेची म्हाका आमच्या घरात माहेरात मला आवड असा तू कशी अशी अथै गणपती कर गणपती करता तु मागीर तुम्ही लग्न जाल्या उपरांत मागीर हातून तू कशी كده म्हणजे كده म्हणजे كده विचार करून कशी आयली मनशाक कशी आवड असल्या उपरांत ती आपणच जाता नी निर्माण आपली शाळा म्हणत तिथून किती तरी आपण हातभार घालचो असे मला दिसले म्हणून हा पुढाकार कृष्ण नागोबा करता कृष्ण हे सगळे तू स्वता स्वतः करता मातयेचे काम हा हे स्वतःच करता आता चार परी आमचे धीर करताले सगळे आणि आता माझं चेडोय करता आणि हाऊ करता कितलेशे कृष्ण तुमच्याकडे असतात करतात आमच्याकडे आता पन्नास साठ कृष्ण आहात मग कोण येऊन व्हरतात की तुम्ही जे गणपती कुळाचे असत थोडे आणि थोडे असे लोक भायले येतात मागपाक असत झाले असले जर आम्ही दिता पण चढ करून आमचे कुळाचेच असत ते सगळं नागोबा कितले करता तुम्ही तर नागोबा आमचे शंभर असतात आम्ही करतातच शंभर

नसतात भ्च अस माझं परत धीर असतात सगळे पेंटिंग मागतात म्हटल्यावर म्हटल्या एक दोनच कलर असतात पण कृष्णांग तसे ना कृष्णाक जसे गणपती लागता तसेच कृष्णांग लागता सोनेरी म्हण दोत्याचा कलर सेपरेट शेल्याचा कलर सेपरेट असे वेगवेगळे लागतात परत ते गाय असता त्याचा कलर सेपरेट असता हा काम भरपूर असता काम भरपूर असता कृष्ण म्हटल्या सगळे देता नि इतर काय येतात घरचे काम आणि हे काम कसे किती तू तालमेल घालता काम आता मग सध्या कसे काम मागचे वीस म्हणत मातशे बेगीन उठून घरातले काम सोपून हा म्हाका टाइम माझ हे करता आणि बसता म्हणजे हे कामां अंदाजे एक दोन तीन महिने तुमचे वता वयता हो तीन महिने सहज आमक का हे काम करचेच पडतात किद्याक तेन्ना हे वशी गो ये आसा कि ती तितले टाइम दिवपाची मनन ते तीन महीने आम का बसून नहीं बोसुन ते कर्जेत पड़ता का या मुझे आता अष्टम आसा मन आयत तुम जे रेडी जल्ले ले आसा और पूरी नहीं दोन दिस पूरी नहीं ते रेडी करून दो अर्जेत पड़ता की अष्टम तो यार आज ले सर ते यों नो वर्ता तो ते दोन दिस पूरी रेडी करून दो अर्जेत पड़ता सगे ओके okay, यस yes. oh yeah.